व्हेज पुलाव म्हटलं की कोणाला आवडत नाही बरं? लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळेजण आवडीनं खाणारा पदार्थ म्हणजे व्हेज पुलाव. भातापेक्षाही अत्यंत आवडीने आणि चवीने खाणारा म्हणजे व्हेज पुलाव. आणि आज ही रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे स्पेशल रेसिपी veg pulao. Veg पुलावसाठी लागणारा मसाला आधी आपण करून घेऊया. त्याच्यासाठी बघा, मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. थोडे धने घेतलेले आहे, जिरं घेतलेलं आहे, लाल मिरची घेतलेली आहे, वेलची घेतलेली आहे, तेजपान घेतलेलं आहे आणि 1 ते 2 लवंगा घेतलेल्या आहे. तसेच आपण इथे मिरेसुद्धा वापरलेले आहे. हे सगळं साहित्य आपल्याला खमंग होईपर्यंत गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हा जो मसाला आपण पाहत आहोत त्या मसाल्यामुळे आपला जो व्हेज पुलाव आहे त्याला आणखीनच चव येणार आहे, म्हणून आपण आधी हा मसाला करून घेऊया. इथे बघू शकता आपले धने वगैरे जे आहे ते छान असे भाजून झालेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हा मसाला काढून घेऊया आणि त्याला एका साईडने ठेवून थंड होऊ देऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आता एक चम्मचभर आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तुपामुळे आपला जो व्हेज पुलाव आहे त्याची चव आणखीनच वाढणार आहे. म्हणून आपल्याला केव्हाही जेव्हा आपण व्हेज पुलाव बनवू तेव्हा आपल्याला चम्मचभर तूप तेलामध्ये नक्की घालायचं आहे. आता हे तूप छान असं आपल्याला विरघळू द्यायचं आहे, म्हणजेच गरम होऊ द्यायचं आहे आणि काही आपल्याला थोडे खडे मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आपल्याला इथे एक तेजपान घालून घ्यायचं आहे, तसंच थोडं जिरं घालायचं आहे, एक वेलची घालायची आहे आणि थोडं मिरे घालून घ्यायचे आहे. हे सगळं जे साहित्य आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये थोडे हे मसाले झाले की आपल्याला याच्यामध्ये थोडे शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. शेंगदाणे इथे तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण मला आवडतात म्हणून मी इथे शेंगदाणे वापरत आहे. आता हे शेंगदाणे घातल्यानंतर याला अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला या तेल आणि तुपामध्ये होऊ द्यायचं आहे. आता इथे बघू शकता आपले शेंगदाणेसुद्धा छान असे झालेले आहे. आता एक चम्मच इथे आपल्याला अद्रक व लसणाची पेस्ट घालायची आहे. इथे मी खलबत्त्यामध्ये असा जाडसर असा लसूण व अद्रक कांडून घेतलेला आहे. तुम्ही बारीकसुद्धा पेस्ट वापरू शकता. तर आता हे सगळं इथे घातल्यानंतर आता आपल्याला लांबट असा चिरलेला कांदा व 1 ते 2 हिरवी मिरची अशी बारीक चिरून आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. कांदा व हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान अशी होऊ द्यायची आहे. तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारचा व्हेज पुलाव याच्या आधी केला का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आले असाल तर प्लीज एक लाईक करा आणि व्हिडिओ थोडा जरी तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि Priti khandar recipe या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि साईडने असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलवरती घेऊन येत असते. आणि इथे बघू शकता आपला कांदासुद्धा तेलामध्ये छान असा झाला आहे आणि त्याचा तुम्ही कलरसुद्धा पाहू शकता. आता या स्टेजवर आपल्याला काही मसाले आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे. तर बघा, 2 चम्मच इथे मी लाल तिखट घालत आहे, एक चम्मच अशी हळद घालत आहे आणि 2 चम्मच असं मीठ घालत आहे. आता आपण व्हेज पुलावचा जो मसाला बनवला आहे त्याच्यामध्ये आपण धने वापरले आहे, त्या कारणाने याच्यामध्ये मी धनेपूड वापरत नाही. आता हे सगळे मसाले घातल्यानंतर आता आपल्याला एका चमच्याने याला परतून घ्यायचं आहे आणि या फोडणीमध्ये याला छान असं होऊ द्यायचं आहे. जोपर्यंत आपले जे मसाले आहेत ते फोडणीमध्ये पूर्णतः होत नाही तोपर्यंत आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो याच्यामध्ये घालायचा नाही. तर आता इथे बघू शकता फोडणीसुद्धा आपली छान अशी झालेली आहे आणि आता या स्टेजवर आपल्याला घालायचा आहे तो बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा छान आपल्याला याला अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे आणि एक झाकण ठेवून आपल्याला हा टोमॅटो छान असा फोडणीमध्ये शिजू द्यायचा आहे. आता इकडे बघू शकता पूर्णतः 5 मिनिटं झालेले आहे आणि आपला जो टोमॅटो आहे तो फोडणीमध्ये छान असा शिजलेला आहे. आता चमच्याने आपण याला छान असं परतून घेऊया आणि आता या फोडणीमध्ये काही आपण भाज्या ॲड करूया. तर बघा इथे एक मोठा अशी वाटीभर मी वाटाणे घेतलेले आहे. वाटाणे घातल्यानंतर आपल्याला गाजर व आलूसुद्धा छान असा चिरून याच्यामध्ये घालायचा आहे. तसंच आपण इथे फुलकोबी घालायचं आहे, तसंच शिमला मिरचीसुद्धा मी चिरून घालत आहे. ह्या सगळ्या भाज्या मी स्वच्छ अशा धुवून चिरून घेतलेल्या आहे आणि नंतर मी सगळ्या याच्यामध्ये ॲड केलेल्या आहे. आता आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. ही फोडणी छान अशी परतवून घेऊन याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनटं मंद आचेवर याला एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या ज्या भाज्या आहे त्या फोडणीमध्ये छान अशा शिजल्या जाईल. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला झाकण ठेवून याला शिजू द्यायचं आहे. एकीकडे आपल्याला 2 वाट्या बासमती तांदूळ घ्यायचा आहे. 2 वाट्या तांदूळ घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून या तांदूळाला स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचा आहे. तांदूळामध्ये खूप असा टार्च असतो म्हणून आपल्याला 2 ते 3 वेळा याला धुणे अत्यंत आवश्यक आहे. जोपर्यंत पांढरा पाणी निघते तोपर्यंत आपल्याला हा तांदूळ असा धुवून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता आपला तांदूळ स्वच्छ असा धुवून झालेला आहे आणि एकीकडे आपल्या ज्या भाज्या आहेत त्या पण छान अशा शिजून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी भाजीला कलर आलेला आहे आणि आपल्या भाज्यासुद्धा छान अशा शिजलेल्या आहे. आता या भाज्याला आपण परतून घेऊ आणि परतवल्यानंतर आपण जो तांदूळ धुवून घेतलेला आहे तो तांदूळ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. घातल्यानंतर आपल्याला या तांदूळाला सुद्धा छान असं परतवून घ्यायचं आहे. कधी जर तेच ते खाऊन कंटाळा आला असेल आणि काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तेव्हासुद्धा आपण आपल्या घरी व्हेज पुलाव बनवू शकतो. किंवा तोच तो वरण भात खाऊनसुद्धा जर कंटाळा आला असेल आणि काहीतरी चमचमीत असं खावं वाटत असेल तेव्हासुद्धा आपण आपल्याकडे या अशा प्रकारे व्हेज पुलाव नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता मी पूर्णतः तांदूळ याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हा तांदूळ जो आहे तो याच्यामध्ये अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे. आपल्याला हा तांदूळ पूर्णतः फोडणीमध्ये परतवून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण झाकण ठेवून याला 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. तर बघू शकता इथे 5 मिनिटं पूर्णतः झालेले आहे आणि आपल्या तांदूळाला सुद्धा छान अशी वाफ आलेली आहे. इथे मी 2 कप असे तांदूळ घेतलेले होते आणि त्या 2 कप तांदूळासाठी 4 कप असं पाणी मी इथे गरम करून घेतलेलं आहे.
2 कप तांदूळाला 4 कप पाणी व्यवस्थित होतं आणि आता आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर याला अशा प्रकारे आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मोठा पावर करून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता छान अशी भाताला उकळी आलेली आहे. आता याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं याला मध्यम आचेवर असा हा भात आपल्याला शिजू द्यायचा आहे. पूर्णतः भात इथे शिजू द्यायचा नाही, 15 मिनिटं आपल्याला हा भात फक्त शिजू द्यायचा आहे आणि शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आणखी काही ॲड करायचं आहे. तर इथे बघू शकता पूर्णतः 15 मिनिटं झालेले आहे आणि आता आपला भात तुम्ही बघू शकता. आता आपण जो पुलाव मसाला केलेला होता तो इथे 2 चम्मच मसाला मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चम्मच आपल्याला दही ॲड करायचं आहे आणि ते सगळं मिक्स करायचं आहे आणि याच्यावर अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. घातल्यानंतर आपल्याला चमच्याने याला अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे. हा जो पुलाव आहे तो पुलाव खूप असा चवीला चविष्ट बनतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. अशा प्रकारचा पुलाव जर आपण आपल्या घरी बनवला ना, आपण एकदाच नाही तर नेहमी नेहमी आपल्याकडे हा पुलाव नक्कीच बनवणार, तर नक्की ट्राय करा. या पुलावामध्ये जो आपण पुलाव मसाला ॲड केलेला आहे त्याच्यामुळे या पुलावाची चव खूप मस्त होते. जणू काही आपण हॉटेलमधलाच पुलाव खात आहे असं फील आपल्याला होते. नक्की ट्राय करा. आणि इथे बघू शकता या प्रकारे आपण हे परतवून घेतलेलं आहे, झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि आता मंद आचेवर आपल्याला 15 ते 20 मिनटं हा पुलाव छान असा शिजू द्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटानंतर हा पुलाव खूप छान असा शिजून तयार होतो. इथे बघू शकता 15 मिनटं पूर्ण झालेले आहे आणि या 15 मिनिटात आपला पुलाव किती छान असा शिजलेला आहे. बघा मी चमच्याने तुम्हाला काढून दाखवत आहे. किती मस्त असा कलर तर आलेलाच आहे, पण चवीलासुद्धा खूप चविष्ट आणि शिजूनसुद्धा तयार आहे. मस्त असा हा पुलाव आपला तयार आहे. आता एक प्लेट घेऊया आणि या प्लेटमध्ये आपण हा पुलाव काढून घेऊया. तुम्ही तुमच्याकडे एकदा हा पुलाव नक्की बनवा. खूप चवीला चविष्ट असा पुलाव बनवून तयार होतो. काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तेव्हासुद्धा आपण आपल्याकडे पुलाव बनवू शकतो किंवा जर आपल्याला बरं नसेल आणि बिलकुलच आपल्याला काही खाण्याची इच्छा नसेल तेव्हासुद्धा आपण आपल्याकडे पुलाव नक्कीच बनवू शकतो. ते एका प्लेटमध्ये मी व्हेज पुलाव काढून घेतलेला आहे. त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि थोडा कांदा आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. खूप चवीला चविष्ट असा हा पुलाव बनवून तयार आहे. नक्की तुमच्याकडे सुद्धा तुम्ही ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे एक चम्मच मी पुलाव खाऊन पाहिला तर खूप मस्त अशी चव याची झालेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. एक लाईक व एक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तसेच रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.